एकदम कुरकुरीत.
दिवाळीच्या फराळामध्ये सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चकली. पण हा पदार्थ सर्वांना सहज बनवता येत नाही. योग्य पिठाची तयारी, घट्टसर मिश्रण आणि तयारीची नीट पद्धत या सर्व गोष्टी योग्य केल्याशिवाय चकली आपली खुसखुशीत आणि काटेरी होत नाही. तर मी त्या अशा काही ट्रिक्स सांगितल्या आहेत की त्यामुळे आपली चकली कधीच बिघडणार नाही. मी आता ह्या वाटी आहे, ह्या वाटीनेच मी 10 वाटी पीठ घेतलेलं आहे. पीठ म्हणजे आपली भाजणी घेतलेली आहे आणि पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने 10 चमचे इथे तेल घेतलेलं आहे. हे प्रमाण एकदम योग्य आहे, त्यामुळे या प्रमाणामध्ये तुम्ही केल्या तर तुमची चकली कधीच बिघडणार नाही. चकली करताना त्यात हळद टाकू नये हे महत्त्वाची टिप्स आहे, कारण चकलीमध्ये हळद टाकली की चकली आपली ही लाल पडते. तर चला मी आता इथे 10 चमचे तेल घेतलेली आहे. आता ह्याच वाटीने आपण 10 वाट्या पाणी घेणार आहोत, पण 10 वाट्या पाणी आपण वापरणार नाही, त्यातलं फक्त 9 वाटीच पाणी आपण इथे वापरायचं आहे. आता आपण ह्या पाण्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. इथे मी 2 चमचे मीठ टाकले आणि थोडंसं वरती टाकलेलं आहे. त्यानंतर आपण एक मोठा चमचा हिंग टाकणार आहोत. हिंगामुळे आपली चकली खूपच छान आणि टेस्टी होते. आणि त्यानंतर मी इथे 50 ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ तर भरपूर टाकायचे, कारण चकलीची टेस्ट ही पांढऱ्या तिळामुळे वाढते. 50 ग्रॅम पांढरे तीळ टाकले. त्यानंतर मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकत आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने तिखट पाहिजे नसेल ज्या प्रमाणात त्या प्रमाणात तुम्ही तिखट टाकू शकता. मी इथे 2 चमचे टाकलेले आहेत. आणि आता आपण ते 10 चमचे आपण जे तेल घेतलेलं आहे ते तेल आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूयात. तेलाचं प्रमाण हे प्रमाणातच घ्यायचं आहे. मी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणेच घ्या, कारण तेलाचं प्रमाण जास्त आलं तरी मग आपली चकली ही तेलामध्ये वितळते. आता पाण्याला उकळी येऊन द्यायची. पाण्याला इथं उकळी आलेली आहे. त्यानंतर आपली भाजणी आहे ती आपण ह्याच्यामध्ये सर्व सोडून घेऊयात. आत्ताच एवढा खमंग वास येत आहे ना, खूपच छान. माझ्या पद्धतीने तुम्ही चकली केली तर तुमची चकली कधीसुद्धा बिघडणार नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर आता ही आपण जे भाजणी आहे ती आपण ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ. जर तुम्हाला एवढं प्रमाण घ्यायचं नसेल तर तुम्ही 5 वाट्यांचं प्रमाण घेतलं तरी चालेल. तुम्ही नक्की एकदा ह्या प्रमाणात करून पहा चकली, खूप छान आणि टेस्टी आणि कुरकुरीत होते. तुमची चकली कधीच बिघडणार नाही. तर मी आता ह्याच्यामध्ये सर्व पीठ मिक्स करून घेत आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि आता मी सर्व पीठ मस्तपैकी मिक्स करून घेते. आणि पीठ मिक्स झालं की ते मी 20 मिनिटांसाठी तसंच मुरत ठेवणार आहे. आपलं पीठ मुरल्यामुळे खूपच छान आपली चकली होते. इथे पाऊस पण चालूच आहे.
चला आता आपण काय करायचं की हे पीठ एकदम छान मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळल्यामुळे का एक टिप्स देते मी इथे तुम्हाला. चकलीचे पीठ हे कधी पण छान मळायचं, त्यामुळे चकली आपली तुटणार नाही. चकलीचे पीठ मळताना जर आपल्याला पाण्याची गरज लागली तर कधी पण पाणी गरमच घ्यायचं. ही पण एक टीप आहे, थंड पाण्यात मळायची नाही, गरमच पाणी घ्यायचं. आता इथे बघा किती छान आपलं चकलीचा गोळा चकलीच्या पिठाचा गोळा आपला इथे मळून झालेला आहे. या पद्धतीनेच तुम्ही मळा. आणि आता मी आपल्या हे चकली करून घेत आहे. किती छान चकली येते तुम्ही पहा. मी वरतून करत आहे तरी पण आपली चकली अजिबात तुटत नाहीये. इथे पाहू शकता तुम्ही आपली छान अशी चकली तयार झालेली आहे. आता आपण हे तळून घेऊयात. चकली तळताना पण गॅस आधी फुल ठेवायचा असतो, हे तुम्ही कधी पण लक्षात ठेवा. म्हणजे गरम तेलच पाहिजे ना आपलं. जास्त जर गरम तेल झालेलं नसेल तर आपली चकली लगेच वितळते. त्यामुळे चकली तळताना खबरदारी घ्यायला पाहिजे की अगोदर फुल गॅसवरती चकली आपली सोडायची आहे आणि नंतर मग गॅस स्लो करायचा आहे. आणि चकली टाकली की अजिबात त्याला 1 ते 1.5 मिनटं बिलकुल हात लावायचा नाही, तिचं तिला होऊन द्यायची चकलीला तेलामध्ये. तर आता 1.5 मिनिटानंतर मी आता चकली आपली इथे बघा छान दिसत आहे आणि आता मी सगळे चकली उलटी करून घेत आहे. आता एका साईडनी 1.5 मिनटं भाजलेली आहे, आता दुसऱ्या साईडनी सुद्धा तिला छान अशी 1.5 मिनटं भाजून द्यायची आहे चकली. चकली आपली तळलेली कशी ओळखायची की चकलीत वरती जे तेल आहे बुडबुडे येत आहेत ते तेलाचे बुडबुडे कमी होतात आणि चकली आपली अशी खाली जाऊ लागते, म्हणजे कढईच्या बुडापर्यंत ती जाते. त्यामुळे चकली तळली हे आपल्याला कळते. तुम्ही इथे पाहू शकता आता आपली छान कुरकुरीत खमंग टेस्टी चकली इथे तयार झालेली आहे आणि खूपच छान आणि कुरकुरीत झालेली. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करा आणि हे प्रमाण तुम्ही जर वापरलं तर तुमची चकली कधीच फसणार नाही, कधीच नाही फसणार. फक्त टिप्स लक्षात ठेवायचे की चकलीमध्ये हळद टाकायची नाही, गव्हाच्या पिठावरती भाजणी दळायची नाही आणि चकलीमध्ये मीठ जेव्हा आपण मळतो तेव्हा चकलीचे पीठ खूप छान मळायचं आहे आणि चकली तेलामध्ये तळताना अगोदर तेल खूप कडकडीत गरम पाहिजे आणि त्यानंतर मग स्लो करायचं, गॅस स्लो करायचा आणि मग मंद आचेवरती चकली आपली तळायची. इथे आपली छान कुरकुरीत टेस्टी अशी चकली तयार झालेली आहे. मी इथे भरपूर टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.